Audio Jungle. Audio Jungle.
जगतगुरु नरेंद्राचार्यजी महाराजांच्या पर्यावरण जागृतीच्या वसुंधरा पायी दिंडीचे रायगडमध्ये भव्य दिव्य स्वागत. वृक्षतोडीमुळे पर्यावरणाचे, निसर्गाचे संतुलन ढासळले आहे. हवेतील कार्बनचे प्रमाण वाढत आहे. त्याचा पर्यावरण, शेती उत्पादन यावर मोठा परिणाम होत आहे. म्हणूनच या वसुंधरा पायी दिंडीच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षणासाठी जागरूकता आणि समर्थन करण्यासाठी पृथ्वी वाचवा, जीवन वाचवा हा संदेश, तसेच पाणी अडवा, पाणी जिरवा, झाडे लावा, झाडे जगवा, वृक्षारोपण, जनसंवर्धन, वनसंवर्धन, मातीचे संवर्धन याबाबत प्रचार आणि प्रसार सुरू आहे. जगद्गुरु श्रींच्या या पायी दिंडी सोहळ्याला वसुंधरा पायी दिंडी असे संबोधण्यात आले आहे. कारण असे की आपणास ठाऊकच आहे की भूमी, ज्याला भूदेवी आणि वसुंधरा असेही म्हणतात, ही एक हिंदू देवी आहे जी पृथ्वीचे अवतार आहे. वसुंधरा किंवा पृथ्वीचे पर्यावरण यांचे संरक्षण, रक्षण, संरक्षण करणे ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि याचीच आठवण करून देण्यासाठी या वसुंधरा पायी दिंडीचे स्वस्वरूप संप्रदायातर्फे आयोजन करण्यात आले आहे. या वसुंधरा पायी दिंडीचे रायगडमध्ये शुभ आगमन दिनांक सहा ऑक्टोबर रोजी झाले असून डोणे, शेलू, कर्जत, रायगड येथे सायंकाळी झाले. जगद्गुरु श्रींच्या या वसुंधरा पायी दिंडीचे समस्त रायगडवासियांकडून भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. वसुंधरा पायी दिंडीच्या वास्तवाच्या ठिकाणी पर्यावरण जागृती नामफलक, पर्यावरण संवर्धन माहिती, भक्ती जागृती असे कार्यक्रम भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. हा सोहळा पाहण्यासाठी सर्व रायगडकर मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर या वसुंधरा पायी दिंडी सोहळ्यात हजारो यात्री सहभागी झाले असून तब्बल तीनशे साठ किलोमीटर पायी प्रवास करत ऊन, वारा, पाऊस यांची तमा न करता गुरुमाऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नानिजवासी नाथ महंता तुची योगीराया या जयघोषात हे यात्रिकी पायी वाटचाल करीत दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जगद्गुरु श्रींच्या जन्मोत्सव दिनी पाच वसुंधरा पायी दिंड्या मुंबई ते श्री क्षेत्र नानिजधाम आणि नाशिक ते श्री क्षेत्र नानिजधाम, परभणी ते श्री क्षेत्र नानिजधाम, तेलंगणा ते श्री क्षेत्र नानिजधाम येथे दाखल होणार आहे. गावागावांमध्ये ग्लोबल वॉर्मिंग, पर्यावरण जागृती विषयी नामफलक, भक्ती जागृती याद्वारे या वसुंधरा पायी दिंडीने संपूर्ण महाराष्ट्र पर्यावरण संवर्धन नामभक्तीचा अमृत सिंचनाने सिंचित होत आहे. तसेच या दिंडी पालख्या म्हणजे जनप्रबोधनांच्या भक्ती प्रचारासाठी वाहिन्याच आहेत. यामुळे दिंडीच्या मार्गातील अनेक गावे व शहरे यांचा मनसोक्त आनंद घेत आहे. रायगडवासियांनी हा भव्य दिव्य भक्तिमय आणि नयनरम्य वसुंधरा पायी दिंडी सोहळा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. Maharashtra news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.